हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. तर सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघू शकता तुम्ही, तुम्हाला हातात दिसत असेल हे काय आहे. तर म्हटलं चला तुम्हाला पण सुद्धा दाखवावं. तर कोकणामध्ये अशा असंख्य वनस्पती आहेत, असंख्य अशी झाडं आहेत, मोठमोठी जी औषधं म्हणून बघितलं जातं त्याच्याकडे. तर त्याचपैकी हे एक झाड आहे. हे झाडाला ज्या शेंगा येतात त्याचा उपयोग केला जातो. तर हे जे शेंगा आहे ज्यांचं मी नाव पण सांगणार आहे. सो म्हटलं घरी आहेत तर तुम्हाला दाखवावं की कोकणामध्ये कोकण एक सगळ्यासाठी ओळखलं जातं, औषधांसाठी सुद्धा ओळखलं जातं. अशा पद्धतीने वेगवेगळ्या परंपरेनुसार जसं ओळखलं जातं त्याचप्रमाणे कोकणामध्ये झाडांकडे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणे बघितलं जातं. औषधी असतात झाडं, ज्यातलंच हे एक झाड आहे आणि त्याला येणाऱ्या ज्या शेंगा आहेत त्याचे औषधी शेंगा आहेत. तर याच्याकडे सुद्धा एक औषधीच्या नजरेनेच बघितलं जातं. आता ह्या शेंगा कसल्या आहेत, काय आहे, तर तुम्हाला मी सांगणार आहे. तर ह्या ज्या शेंगा आहेत त्यांचं नाव आहे मुरड शेंग. तर ह्यांना मुरड शेंगा म्हणतात. आता तुम्ही ह्याचं बघा, नावासारखेच आहेत. सो ह्याची जी पीळ आहे ती मुरडल्यासारखीच आहे, त्याच्यामुळे ह्याचं जे नाव आहे ते मुरड शेंगा आहे. आणि ह्या सीझनमध्ये तुम्हाला रानामध्ये बघायला मिळतील ह्या शेंगा. आणि ह्या शेंगांचं कार्य म्हणजे जास्तीत जास्त म्हणजे ह्या शेंगांचा उपयोग कुठे केला जातो ते पण मी सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. काहींनी ओळखलंसुद्धा असेल, काही लोकं कोकणातले आहेत, सो त्यांना लगेच ओळखतात हे कशाच्या शेंगा आहेत, काय आहे ह्यांचं औषध, म्हणजे औषधीच्या शेंगा आहेत की अजून काही आहे. तर ह्या औषधीच्या शेंगा आहेत. तर ह्या आहेत मुरड शेंगा. तर ह्यांचं जे कार्य आहे ते खूप चांगलं आहे. तुम्हाला माहिती असेल आपल्या घरात लहान बाळ वगैरे असतं, म्हणजे आधीपासून हे चालत आलेलं आहे, आत्ताचं सांगत नाही आहे. तर लहान बाळ असतं, मग लहान बाळाला गुटी वगैरे द्यावी लागते, तर त्याच्यामध्ये ह्या शेंगांचा वापर केला जातो. जसे जसजसे वेगवेगळे ते फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते, डाळिंबाची साल जशी उघडली जाते त्याचप्रमाणे ह्या शेंगासुद्धा उघडल्या जातात. त्याच्यामध्ये सुद्धा खूप सारे सत्व आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की हे खूप नॅचरल आहे, आपल्या रानातच मिळतं आणि औषधी आहे जे छोट्या बाळाला चांगलं त्याच्या शरीरासाठी मुबलक चांगलं असं शरीरासाठी आहे, एक औषध म्हणू शकता तुम्ही. तर त्या पद्धतीने ना हे दिले जातात ह्या शेंगा. तुम्ही बघू शकता, ती पीळ बघू शकता कशा प्रकारे पीळ आहे. तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवावे की कोकणामध्ये अशा कोणकोणत्या वनस्पती आहेत ज्या औषधी म्हणून ओळखल्या जातात, ज्यांचा वापर केला जातो रोजच्या जीवनामध्ये. तर ह्या मुरड शेंगांचा वापर घुटीमध्ये जास्ती केला जातो, उगळण्यामध्ये उगळली जाते ही. ह्याच्यामध्ये छोटे छोटे अशा बिया असतात काळ्या कलरच्या आणि खूप औषधी आहेत ह्या मुरड शेंगा. तर ह्यांचं नाव आहे मुरड शेंगा.
आपल्या बागेमध्ये म्हणा किंवा रानामध्ये म्हणा खूप वेगवेगळ्या प्रकारच्या अशा वनस्पती आहेत. आता मी फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगतेच, जसं की तुम्हाला माहिती असेल गुळवेल पण माहिती असेल, पावसामध्ये येते ती, किंवा आत्ता पण तुम्हाला जर तुम्ही रानात वगैरे मध्ये गेलात तरी तुम्हाला बघायला मिळेल. ती पण एक चांगली आहे. सो काढ्यामध्ये वगैरे ती वापरली जाते, ती पण कोकणामध्ये जास्ती तुम्हाला बघायला मिळेल. दुसरं म्हणजे हिरडे तुम्हाला माहिती असतील, जे पावसाळ्यामध्ये येतात आणि आपल्या पायांना वगैरे ते लावले जातात. मी आधी पण एक व्हिडिओ बनवला त्याच्यावरती, तर तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे तुळस पण माहिती असेल, तर तुळस असेल, कोरफड असेल. कोरफड पण खूप खोकल्यावरती वगैरे आहे, औषधी वनस्पतीच आहे तीसुद्धा. परत मगाशी सांगितलं तर तुळस आहे. तर अशा खूप साऱ्या वनस्पती आहेत ज्या औषधी आहेत आणि ज्याचा वापर कोकणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. अजूनसुद्धा या मुरड ज्या तुम्हाला दिसत्या त्या शेंगा, यांचासुद्धा वापर केला जातो खूप मोठ्या प्रमाणात. तुम्ही बघू शकता ह्याची जी पीळ आहे ती बघू शकता बघा, आणि मस्त सुकलेल्या आहेत. ह्या सुकूनच नंतर हे कराव्या लागतात. सो बघू शकता तुम्ही अशा प्रकारे ह्या शेंगा आहेत. सो म्हटलं तुम्हाला दाखवाव्या की कोकणामध्ये खूप असे झाडं आहेत जी औषधी आहेत आणि अजूनसुद्धा वापर केला जातो कोकणामध्ये. म्हणजे लहान बाळांना हे उगळून घातलं जातं. सो बघू शकता तुम्ही. सो यांना मुरडशेंग म्हणतात. सो प्रत्येक याच्यामध्ये वेगवेगळी नावं आहेत, पण आमच्याकडे तरी यांना मुरडशेंग म्हणतात. सो तुम्ही बघू शकता आणि मस्त सुकली आहे. तुम्हाला मी एक फोडून पण दाखवते. तर हे बघा अशा पद्धतीने आतमध्ये ना असे काळ्या कलरचे बिया असतात आणि हे वरची साल असते. तर सालीमध्ये जास्तीत जास्त म्हणजे की तुम्ही म्हणू शकता एक अर्क असतो, जो अर्क उघडला जातो आणि हा जो अर्क आहे तो लहान बाळासाठी खूप चांगला असतो त्याच्या बॉडीसाठी. सो अशा प्रकारे ह्या मुरड शेंगा आहेत. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे ह्यांना आता चांगल्या तुम्हाला जर रानात गेला तर तुम्हाला बघायला मिळेल. तर अशा ह्या फांदीला असतात, जशा शेंगा जशा असतात त्या पद्धतीच्या. तर अशा पद्धतीने ह्या बघा आतमध्ये काळ्या बिया असतात आणि ही साल असते. तर ही साल ज्या उघडली जाते आणि तुम्हाला बाहेर कुठे नाही मिळणार बघायला, तुम्हाला कोकणामध्येच बघायला मिळेल. आणि ही झाडंसुद्धा आपल्या जंगलांमध्ये आहेत, तर ही आपण रानातूनच काढून आणलेली आहेत. सो ही अशी झाडं आहेत जास्ती वाढत नाहीत, छोटीच असतात, अगदीच काय मोठी होत नाहीत. तर अशा पद्धतीने ह्या शेंगा आहेत, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही पण नक्की कमेंट करा जर तुम्हाला अशी औषधी म्हणजे कोकणामध्ये अशी झाडं आहेत जी औषधी आहेत, तर नक्की कमेंट करा. तुम्हीसुद्धा आपल्या याच्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता की अजून म्हणजे कुठल्या औषधी वगैरे वनस्पती आहेत, तर मलासुद्धा जास्ती कळेल की हां. सो मला ज्या माहिती आहेत त्या तुम्हाला सांगितल्यात. आणि कसं असतं त्या त्या सीझन वाईज त्या त्या जशा मी तुम्हाला सांगितलं रानभाज्या कशा पावसाळ्यात येतात, तशा ह्या औषधी वनस्पतीसुद्धा त्या त्या पिरियडनुसार येतात. तर ह्यांचा पिरियड हा आहे, ह्या पिरियडमध्ये त्या सुकल्या जातात पूर्ण. आणि आता कवाल तोडणी आहे, तर कवाल तोडणीमध्ये जेव्हा जंगल वगैरे साफ केलं जातं किंवा कवाल तोडलं जातं तेव्हा ह्या जास्ती शेंगा तुम्हाला बघायला मिळतील, तेव्हा ह्या काढतात आणि मग घरी घेऊन येतात. तर अशा पद्धतीने ह्या मुरड शेंगा आहेत. त्या बघा, बिया बघा किती झाल्या. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. माहितीपूर्वक व्हिडिओ आहे आणि तुम्हीसुद्धा याचा वापर करू शकताय बघा. सो मगाशी सांगितल्याप्रमाणे खूप अशी वनस्पती आहे. गुळवेल पण एक आहे, तिचा पण वापर केला जातो. खोकला वगैरे लागला असेल तर तुम्ही काढा वगैरे करता त्याच्यामध्ये पण टाकू शकता. तर अशा पद्धतीने ह्या मुरड शेंगा आहेत. नावाप्रमाणेच त्यांचं वरचं स्ट्रक्चर आहे, तुम्ही बघू शकता. जशी पीळ असते, मुरड असते, त्या पद्धतीनेच आहेत. तर ह्यांना मुरड शेंगा म्हणतात, मुरड शेंगा. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.